इथे मंचावर अर्थात अजय चौधरी साहेब बसले, जे आपले उमेदवार आहेत. त्यांनी मला माहिती आहे, त्यांना देखील खूप ऑफर आले असतील, धमकी आले असतील, प्रेशर आले असतील, पण त्यांनी सांगितलं, तुम्ही जे काही देताय ना, देण्याचा प्रयत्न करा, विकत घेण्याचा प्रयत्न करा, विकत घेऊ शकत नाही, कारण मी हाडा मासाचा शिवसैनिक आहे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी भानिगत वार.
हिंदुस्थानचं युवा नेतृत्व आदित्य साहेब ठाकरे.
जय महाराष्ट्र.
गडाने राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी कंचा काळ.
ही निवडणूक आपल्या महाराष्ट्रासाठी आणि खास करून मुंबईसाठी फार महत्वाची ठरणार आहे.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, निशाणी मशाल.